नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या किचनमध्ये. आज आपण भरपूर स्टफिंग भरलेल्या आलू पराठ्याची रेसिपी बघणार आहोत. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पहिल्यांदा आपण इथे पराठ्याची कणिक मळून घेणार आहोत. इथे मी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि याच्यात चवीपुरतं मीठ घालून थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. कणिक आपल्याला एकदम मऊ मळून घ्यायचं आहे आणि आपण आता वाटण तयार करून घेणार आहोत. 1 चम्मच बडीशेप, 1 चम्मच जिरा, 4-5 हिरवी मिरची, 2-3 अद्रकचे तुकडे, 10-12 लसणच्या पाकळ्या आपण मिक्सरच्या भांड्यात घालून हे वाटण पाणी न घालता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. कच्ची बडीशेप आणि जिरा घातल्याने पराठ्याची टेस्ट खूप भारी लागते. याच्यात तुम्ही अख्खा धना पण घालू शकता, त्याच्याने पण टेस्ट खूप छान लागेल. आपला वाटण छान बारीक तयार झालेला आहे. उकडलेले बटाटे पण छान गार झालेले आहेत. बटाटे उकळताना कुकरमध्ये पाणी न घालता तुम्ही हे बटाटे छान एक चाळणी ठेवून त्याच्यात वाफवून घ्या. ह्यामुळे वाफवलेले बटाट्यात पाणी येणार नाही आणि स्टफिंग आपले आलू पराठा लाटताना बाहेर येणार नाही. आपण आता एका मॅशरच्या मदतीने हे बटाटे मॅश करून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, छान फाईन आपला बटाटा मॅश करून झालेला आहे. आता वाटलेला वाटण आपण ह्या बटाट्यात घालून घेणार आहोत. बटाटे मॅश करताना छान बारीक मॅश करून घ्या, कारण त्याच्यात असलेल्या गाठी आपल्या पराठ्यात फुटतात, त्यामुळे एवढी काळजी नक्की घ्या. आता आपण याच्यात एक अर्धा चम्मच हळद पावडर घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ आपल्याला वाटणात न घालता आता स्टफिंग तयार करताना घालायचं आहे, कारण वाटणात घातल्याने त्याच्याने आपल्या स्टफिंगमध्ये पाणी सुटू शकतो. मसाल्यात मी धने पावडर, आमचूर पावडर सगळं घालून आणि चिरलेली बारीक कोथिंबीर घातलेली आहे. आता आपण हे सगळं छान मिक्स करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर छोटे छोटे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. हे गोळे आपल्याला आधीच तयार करून घ्यायचे आहेत, कारण आलू पराठा करताना आपले हात देखील खराब होत नाही आणि सगळ्या पराठ्यात समान प्रमाणात स्टफिंग भरली जाते. छान चपटे आकाराचे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत आणि बघू शकता तुम्ही, आपले सगळे तयार करून झालेले आहेत. आता आपण कणिकात 1 चम्मच इतकं तेल घालून कणिक आपल्याला छान सॉफ्ट अशी मळून घ्यायची आहेत. यामुळे आपण गोळे तयार करताना कणिक आपल्या हाताला चिटकत नाही. आता आपण जेवढं सारण घेतलेलं आहे त्यापेक्षा थोडं आपल्याला कणिकाचा गोळा मोठा घ्यायचा आहे. तर बघा, साधारणतः या साईजचा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. आता आपण हे गोळा पिठात बुडून याची आपल्याला एक वाटी तयार करून घ्यायची आहे. ही वाटी बनवताना खालची बाजू जाडसर आणि वरची बाजू आपल्याला पातळ ठेवायची आहे. यामुळे पराठा दोन्ही बाजूनी एकसारखा लाटला जातो. आता यामध्ये सारण ठेवायचं आहे आणि हाताने हलक्या हाताने प्रेस करून आपल्याला वरची बाजू उचलून आपल्याला हा गोळा बंद करून घ्यायचा आहे आणि वरची असलेली कणिक आपल्याला याला चिटकून द्यायची आहे आणि थोडंसं प्रेस करून कोरड्या पिठात घालून आपल्याला हे पराठा छानपैकी लाटून घ्यायचा आहे. कोरडं पीठ लावून घेतल्याने पराठा लाटताना चिटकत नाही. आता आपण हे पराठा एकदम हलक्या हाताने लाटून घेणार आहोत. पराठा लाटताना दोन्ही बाजूनी अलटपलट करून आपल्याला पराठा एकसारखा लाटून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, आपला पराठा एकसारखा लाटून तयार झालेला आहे. आपला पराठा न फाटता छान लाटून तयार झालेला आहे. आता आपण हा पराठा छान भाजून घेणार आहोत. त्याकरिता इथे मी तवा अगोदरच तापून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती तेल घालून आपल्याला हा पराठा तव्यावरती घालून घ्यायचा आहे आणि एक बाजू छान भाजून झाली की दुसऱ्या बाजूला पलटून आपल्याला छान तेल किंवा तूप तुम्ही दोन्हीपैकी लावू शकता. इथे मी तेलाचा वापर केलेला आहे. चारी बाजूनी आपल्याला हा पराठा छान तूप किंवा तेल लावून भाजून घ्यायचा आहे आणि बघू शकता तुम्ही, आपला पराठा किती टम्म फुगलेला आहे. पराठे भाजताना नेहमी गॅस मोठ्या आचेवर ठेवायचा आणि त्यामुळे आपले पराठे छान टम्म फुगले जातात आणि खरपूस देखील भाजले जातात. आता राहिलेले पराठे सेम याच पद्धतीने लाटून आणि भाजून तयार करून घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही, आपले पराठे किती मऊ लुसलुशीत तयार झालेले आहे. तयार झालेले पराठे दह्यासोबत, चटणीसोबत, लोणच्यासोबत किंवा असेही खाल्ले तरी या पराठ्याची टेस्ट एकदम भारीच लागणार आहे. या पद्धतीचे पराठे तुम्हीसुद्धा घरी बनवून पहा. बाहेर हॉटेल किंवा ढाब्यावरचे पराठे खाणे देखील तुम्ही विसरून जाल.
माझ्या या पद्धतीने तुम्हीसुद्धा घरी या पराठ्याची रेसिपी नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यासोबत व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.